shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. नमस्कार मंडळी, मी pradip kulkarni. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. महालय काळातील जसं भरणी श्राद्ध, सर्व पितृ अमावस्या किंवा पौर्णिमा श्राद्ध या महत्त्वाच्या तिथी आहेत. अशीच एक महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी किंवा आई नवमी, जिलाच अहेव नवमी असं देखील म्हणतात. भाद्रपद कृष्ण नवमीस अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. यावर्षी म्हणजेच 2025 साली पितृपक्षातील नवमी तिथी आली आहे 15 सप्टेंबर 2025 रोजी. याच दिवशी आपल्याला आई नवमीचं श्राद्ध करायचं आहे. अविधवा नवमी श्राद्ध कसं करावं, कोणाचं करावं, कोणी करावं, संकल्प कसा करायचा, अतिशय सोप्या पद्धतीनं आपल्याला एक छोटीशी पूजा संकल्प या दिवशी करायचा आहे. श्राद्ध भोजनाच्या अगोदर आपण तो नक्की करावा. याविषयी माहिती मी या व्हिडिओत देत आहे. आपल्या काही शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. अविधवा नवमी श्राद्ध कोणाचं केलं जातं? एखाद्या स्त्रीचं सवाष्ण असताना जर निधन झालं, म्हणजेच तिचा पती हयात असताना, जिवंत असताना जर तिचं निधन झालं, अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. म्हणजेच पितृपक्षातील नवमी तिथीला तिचं श्राद्ध केलं जातं, ज्याला आई नवमी किंवा अविधवा नवमी श्राद्ध असं म्हणतात. 15 सप्टेंबर 2025 रोजी नवमी आहे. या दिवशी अविधवा नवमी श्राद्ध करावं. अविधवा नवमी श्राद्ध जर केलं तर त्यामुळं आपल्या पितृमाता आपल्याला, आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतात. अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होईल. आपल्या घरामध्ये नेहमी सर्व गोष्टींची भरभराट राहील. अविधवा नवमी श्राद्ध कधी करावं? एखाद्या स्त्रीचं सवाष्ण असताना निधन झाल्यानंतर तिचं वर्षश्राद्ध केल्यानंतर जो पितृपक्ष येईल त्या पितृपक्षातील नवमी तिथीपासून दरवर्षी तिचं अविधवा नवमी श्राद्ध करावं. वर्षश्राद्धापर्यंत कुठलीही जी गेलेली व्यक्ती असते ती प्रेत योनीत असते. वर्षश्राद्धानंतरच तिचा पितृलोकामध्ये प्रवेश होतो. म्हणून वर्षश्राद्धानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यातील नवमी तिथीला आई नवमी श्राद्ध करावं आणि नंतर ते दरवर्षी पितृपक्षामध्ये करावं. आई नवमी श्राद्ध कोण करू शकतो, कोणाला अधिकार आहे? ज्या स्त्रीचं सवाष्ण असताना निधन झालं असेल तिचा मुलगा तिचं श्राद्ध करू शकतो, तिचा पती तिचं श्राद्ध करू शकतो, मुलगा नसेल तर पोटण्या करू शकतो. मुलीनं करावं का? अवश्य करावं. आपल्या आई प्रित्यर्थ नवमी तिथीला अन्नदान करा, ब्राह्मण भोजन करावं, शक्य होईल तितकं दान करावं. आई नवमी श्राद्ध किंवा अविधवा नवमी श्राद्ध कुठपर्यंत करावं किंवा किती दिवस करावं? ज्या वेळेला एखादी स्त्री सवाष्ण असताना तिचा मृत्यू होतो तिचा दर्जा असतो सधवा. सधवा म्हणजे विधवाच्या विरुद्ध सधवा. मग मृत्यूनंतरही तिचा तोच दर्जा असतो आणि नंतर समजा तिच्या पतीचंही निधन झालं तरी देखील ती सवाष्ण असतानाच गेलेली असते. म्हणून पतीच्या निधनानंतर देखील अशा स्त्रीचं तिच्या मुलानं आई नवमी श्राद्ध अवश्य करावं. सावत्र आईचं आई नवमी श्राद्ध करावं का? अवश्य करावं. तसंच आई नवमीचं श्राद्ध करत असताना आपल्या घरात जर इतर कोणी स्त्रिया असतील ज्या सवाष्ण असताना गेल्या असतील त्यांचं देखील या तिथीला स्मरण करावं, त्यांच्या प्रित्यर्थे दाने करावीत. आई नवमी श्राद्ध का करावं? स्त्रीचं मन संसारामध्ये जास्त अडकतं.
एखाद्या स्त्रीला अर्ध्या संसारामध्ये जर अशा पद्धतीनं मरण आलं, आपल्या मुलांमध्ये तिचा जीव अडकतो, त्यांच्या आशा आकांक्षा इच्छा पूर्ण झालेल्या तिला बघायला मिळत नाही. अशा वेळेला तिचा आत्मा संतुष्ट होण्यासाठी आई नवमी श्राद्ध केलं जातं. नवमी तिथीलाच का श्राद्ध करतात? कारण नवमी तिथीला शिवलहरी अधिक प्रमाणात कार्यरत असतात. स्त्रीमध्ये असलेलं शक्तितत्व या शिवलहरी आकर्षून घेतात. त्यामुळं स्त्रीचा जो आत्मा असतो, जो संसारामध्ये अडकला असेल किंवा ज्याला संसाराविषयी आसक्ती असेल, त्याची आसक्ती प्रेमबंधन तोडण्यासाठी शिवलहरी मदत करतात. आणि मग आपोआपच त्या स्त्रीचा जो पुण्यात्मा असतो त्याचा पुढील प्रवास सुखकर होतो, त्याचा आत्मा संतुष्ट होतो. म्हणून आई नवमीचं श्राद्ध नवमीला केलं जातं. आता आपण बघूया विधिवत हे श्राद्ध कसं करावं. श्राद्धकर्ता जो असेल म्हणजेच त्या स्त्रीचा मुलगा किंवा तिचा पती यांनी या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, पांढरे शुभ्र वस्त्र घालावे, आपली रोजची देवपूजा करून घ्यायची, भगवान सूर्याला वंदन करायचं, ओम ह्रीम सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळेला म्हणायचा. घरातील स्त्रीनं तुळशीजवळ जाऊन दिवा लावायचा, तुळशीचं पूजन करायचं, कारण तुळसी देखील सवाष्णच असते म्हणून सवाष्ण पूजन करायचं. श्राद्ध भोजन आपण नेहमी मध्यान्हकाळी म्हणजे दुपारच्या वेळेला करत असतो. ही पूजा आपण श्राद्ध भोजनाच्या अगोदर सकाळी केली तरी चालेल. श्राद्धाचा पवित्र स्वयंपाक घरातील स्त्रियांनी करावा, ज्यामध्ये त्या स्त्रीचा एखादा आवडता पदार्थ आपल्याला माहिती असेल त्याचा समावेश करावा. आता आपण पूजाविधी बघूया. श्राद्धकर्त्यानं आपल्या कपाळाला पांढरं गंध लावावं. आचमन आपल्याला करायचं आहे. आचमन म्हणजे काय? भगवान विष्णूंची 24 नावं आपण पठण करणार आहोत. त्यापैकी पहिली 3 जी नावं असतात या 3 नावांचं पठण करताना डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं. या 3 नावांचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. द्विराचम्य म्हणजेच असं आपल्याला 2 वेळा करायचं आहे. डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्या. केशवाय नमः, पाणी पिऊन घ्या. पुन्हा पाणी घ्यावं. नारायणाय नमः, पाणी पिऊन घ्यावं. पुन्हा पळीभर पाणी घ्या. माधवाय नमः, पाणी पिऊन घ्यावं. गोविंदाय नमः, पाणी तामणामध्ये सोडून द्या. द्विराचम्य म्हणजे पुन्हा हीच कृती करायची. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हात जोडायचे. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वन् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं पितृदेवताभ्यो नमः. ब्राह्मणेभ्यः स्वागतं सुस्वागतं. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णुर्विष्णुः. आता आपण आई नवमी श्राद्धाचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यावं, त्यामध्ये एखादं फूल घ्यावं. श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणतीरे शालिवाहनशके विष्णुनाम संवत्सरे विष्णुअयने भाद्रपदमासे कृष्णपक्षे नवमी तिथौ विष्णुवासरे विष्णुदिवसनक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे शुभनामयोगे एवं गुणविशेषण विशिष्टायां पुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनः सकल शास्त्र श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम धुरीलोचन संज्ञकानां विश्वेषां देवानां विश्वेषां देवानां. आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं. गोत्र माहीत नसेल तर कौशिक गोत्र म्हणावं. अस्मत मातृपितामही प्रपितामहीनां गोत्राचं नाव घ्यायचं. गोत्रानां वसुरुद्रादित्य स्वरूपाणां एतासां श्रेयार्थं मोक्षार्थं तृप्त्यर्थं अविधवा नवमी श्राद्धाख्यं कर्म करिष्ये. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. इति अविधवा नवमी श्राद्ध संकल्प. अशा रीतीनं संकल्प करायचा. श्राद्ध भोजनाची तयारी करायची. श्राद्धासाठी आपण जो नैवेद्याचं ताट करणार असाल, पहिलं नैवेद्याचं ताट गाईला अर्पण करायचं. त्यानंतर कावळा कुत्रा यांना घास द्यावा. या दिवशी आपल्या घरी एखादी सवाष्ण अवश्य जेवायला सांगायची. तिला तृप्त करायचं, तिची ओटी भरायची, तिला वस्त्र अलंकार द्यावेत, दक्षिणा द्यावी. आपल्या गेलेल्या ज्या पितृमाता असतात त्या या सवाष्णीच्या रूपात येतात, भोजन करतात आणि तृप्त होतात. अशा रीतीनं शक्य होईल तेवढं अन्नदान या दिवशी अवश्य करा. दक्षिण दिशेला संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायचा. पितृमातांचं म्हणजेच गेलेल्या स्त्रियांचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. अशा पद्धतीनं विधिवत आपण अविधवा नवमीचं श्राद्ध करावं. नवमी तिथीला 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी आपल्याला छोटीशी पूजा करायची आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आचमन आणि अविधवा नवमीचा संकल्प आपण करणार आहोत. त्यानंतर दुपारच्या वेळेला मध्यान्हाच्या वेळी श्राद्ध भोजन, त्यामध्ये गाईला नैवेद्य, कावळा कुत्रा यांना घास द्यावा, सव्वाशनीला जेवू घालावं, तिची ओटी भरावी, वस्त्र अलंकार द्यावेत, दक्षिणा द्यावी आणि संध्याकाळच्या वेळेला दक्षिण दिशेला दिवा लावायचा, आपल्या पितृमातांचं स्मरण करायचं. अशा रीतीनं अविधवा नवमीचं श्राद्ध आपण करा. आपल्या घरामध्ये नेहमी अखंड सौभाग्य राहील. आपल्या घरात नेहमी सर्व गोष्टींची भरभराट राहील. पितृमातांचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील. ही माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शंका असतील विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः.